लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता नैना ही प्रेग्नेंट नाही आहे आणि तिची प्रेग्नेन्सी खोटी आहे हे तिने सौरवच्या मदतीने केलेलं कांड ते आता अद्वैत आणि कला या दोघांच्या समोर येणार आहे. कारण सौरवला खूप भीती वाटत असते की जर का हे चांदेकरांना कळालं आणि त्यांना थोडीशी जी माहिती जर मिळाली तर आपण यामध्ये पूर्णपणे अडकू शकतो. ही भीती सौरवच्या मनामध्ये असते आणि याच भीतीपोटी घात झालेला असतो. अद्वैतने आता नैना आणि सौरवला एकत्र बोलताना पाहिलेलं असतं. तर आता अद्वैतला हे सत्य कसं कळतं आणि त्यानंतर संगीता आणि कला नैनाची कशी धुलाई करतात आणि त्याचबरोबर अद्वैतच्या समोर आता नैनाचं आणखी एक कारस्थान येणार आहे. तर आता ते कारस्थान नक्की कोणतं असणार हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर अद्वैत हा मीटिंगसाठी निघालेला असतो, पण त्याआधी कला अद्वैत आणि नैना राहुल हॉस्पिटलला गेलेले असतात आणि हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर नैनाच्या टेस्ट केल्या जातात. तिचे रिपोर्ट आता दुसऱ्या दिवशी मिळणार असतात आणि ते ज्या हॉस्पिटलमध्ये गेलेले असतात ते हॉस्पिटल सौरवचेच असते. म्हणजे सौरव ज्या हॉस्पिटलमध्ये काम करत असतो तिथेच नैना त्या सर्वांना घेऊन गेलेली असते. त्याचबरोबर कला, अद्वैत, संगीता, राहुल यांपैकी कोणालाही माहीत नसतं की सौरव त्या हॉस्पिटलमध्ये कामाला आहे. आता अद्वैत आणि इतर सर्वजण घरी येतात. रिपोर्ट दुसऱ्या दिवशी मिळणार असतात. अद्वैत हा कलाला घरी सोडतो आणि नैनाला सुद्धा घरी ड्रॉप केलेलं असतं आणि तो पेढीवरती जायला निघालेला असतो. पण आता त्यानंतर नैना लगेचच सौरवला भेटायला गेलेली असते, कारण तिला सौरवशी बोलायचं असतं, त्याला समजवून सांगायचं असतं आणि त्याला गोड गोड बोलून म्हणवून घ्यायचं होतं. म्हणूनच नैना आता सौरवकडे येते. इकडे अद्वैत त्याच्या एक एक मीटिंग्स पूर्ण करत असतो आणि आता सर्व मीटिंग झाल्यानंतर अद्वैत हा घरी परत यायला असतो आणि अद्वैतला आता एका कोपऱ्यावरती नैना आणि सौरव बोलत असताना दिसतात. अद्वैत विचार करतो की नक्की काय झालंय, ही नैना प्रेग्नेंट आहे पण ही कोणाशी बोलत आहे. अद्वैतची गाडी तेथून जात असते, परंतु नैनाला या गोष्टीची कल्पनाच नसते. ती सौरवशी बोलण्यामध्ये मग्न असते आणि ती सौरवला म्हणत असते की सौरू, काही झालं तरी ते रिपोर्ट तू पॉझिटिव्हच दे. आता कलाला माझ्यावरती डाऊट यायला लागलेला आहे आणि जर यामुळेच आम्ही चेकअप करण्यासाठी आलो होतो आणि जर आता त्या कलाला आणि इतर चांदेकर कुटुंबियांना कळालं की मी प्रेग्नेंट नाही आहे तर ते मला सोडणारच नाहीत. त्या राहुलला अद्दल घडवायची आणखी माझी बाकी आहे. त्यानंतर मी स्वतःहून त्या राहुलला डिवोर्स देऊन तुझ्यासोबत लग्न करेन.
प्लीज सौरव, तू काही झालं तरी ते रिपोर्ट पॉझिटिव्हच दे हा. तेव्हा सौरव म्हणतो, अगं नैना, काही झालं तरी ते चांदेकर आहेत. चांदेकर काही झालं तरी ते आपल्याला सोडणार नाहीत. तेव्हा नैना म्हणते, जर तसं काही झालं तर आपण ते कलावरती ढकलायचं. कलानेच हे सर्व काही करायला लावलं आहे हे आपण सर्वांना पटवून द्यायचं. तेव्हा सौरव म्हणतो, अगं नैना, पण तुला माहिती आहे का, माझं लायसन जप्त होईल. मी हे खूप मेहनतीने मिळवलेलं आहे आणि हे सर्व काही माझ्या हातातून गेलं तर मग मी परत काय करू? तेव्हा नैना म्हणते, तसं काहीही होणार नाहीये, तू काळजी करू नकोस. आणि आता त्यांचं हे सर्व काही बोलणं अद्वैत ऐकत असतो. अद्वैतला खूप मोठा धक्का बसतो. अद्वैत घरी येतो, तो खूप टेन्शनमध्ये असतो आणि अद्वैत कलाला म्हणतो की कला, तुला माहिती आहे का? कला म्हणते काय? तेव्हा अद्वैत म्हणतो, तुझी बहीण पुन्हा एकदा खोटं बोललेली आहे. तेव्हा कला म्हणते, नेमकं आता काय झालं अद्वैत? तेव्हा अद्वैत सांगू लागतो की ह्या वेळेसही नैनाने खोटेपणा केला आहे. तुला जो नैनावरती डाऊट येत होता ना आणि तिच्या वागण्यामध्ये तुला बदल वाटत होता ना, कला तूच बरोबर होतीस. तेव्हा कला पण अद्वैत, असं कसं काय घडू शकतं? त्यांनी तर आपल्याला तो CCTV दाखवून आपण सर्वांना पुरावासुद्धा दाखवला आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो कला, तुला माहिती आहे का, त्याचबरोबर तुझी बहीण तुझ्या विरोधात तेवढंच मोठं कारस्थान रचते. कलाला आता खूप मोठा धक्का बसलेला असतो. नक्की काय झालं हे कलाच्या लक्षात जास्त आलेलं नसतं. त्यावरती कला अद्वैतला म्हणते की चांदेकर, मला परत सांग नक्की नेमकं काय झालंय, मला ते सगळं कळत नाहीये. मग अद्वैत आता कलाला सांगू लागतो आणि तो म्हणतो की मी आता पेढीवरून येत होतो आणि रस्त्यात मला नैना एका मुलाशी बोलताना दिसली. आणि तुला आठवतंय का, आपण आज हॉस्पिटलला गेलो होतो, तिथे आपल्याला जे डॉक्टर भेटले होते ना, त्यांचं नाव ते सौरव डॉक्टर, ते नैनासोबत होते आणि नैना त्यांच्याशी बोलत होती. तेव्हा कला म्हणते, अद्वैत तू काय सांगतो आहेस? अद्वैत म्हणतो हो. आणि मग तेव्हा कलाला आठवतं की तो सौरव म्हणजेच नैनाला बघायला आलेला मुलगा. नैनाचे आणि त्याचे चांगले संबंध होते. तो नैनाचा क्लासमेट मित्र आहे. मग अद्वैत पुढे काय झालं? तेव्हा अद्वैत सांगायला लागतो की त्या दोघांचं बोलणं चालू होतं आणि नैना त्याला म्हणत होतं की काही झालं तरी माझा प्रेग्नेन्सी रिपोर्ट तू कलाला आणि अद्वैतला दाखवताना पॉझिटिव्ह दाखव, म्हणजे त्यांच्यावरती आलेला संशय दूर होईल आणि त्या नीच नैनाला चांदेकरांची प्रॉपर्टी हडपायची आहे. आणि तो सौरव घाबरलेला होता. तो म्हणत होता की हे चांदेकर आहेत, यांना जर सगळं कळलं तर खूप अवघड होईल. पण त्याच्यावर नैना बोलली की जर आता काय झालं तर आपण ते सर्व काही कलावरती ढकलून रिकामं व्हायचं. अद्वैत म्हणतो, कला तुला कळतंय का, तुझ्या बहिणीनं एवढं मोठं कारस्थान रचलंय. आता कलाच्या पायाखालची जमीनच सरकते. कलाला खूप राग येतो. कला म्हणते की आता या नैनाताईने तर हद्दपार केली आहे. काय ही नीचताई कुठल्या थराला जाऊ शकते? ती आपल्या स्त्रीत्वाचा अपमान करते आहे, आपल्या आईपणाचा अपमान करत आहे. ती सर्वांशी खोटारडं वागते. माझा तर नैनाताईवरती विश्वासच बसत नाहीये. कलाला आता खूप राग येतो. कला लगेचच नैनाच्या रूमकडे येते आणि कला नैनाताई नैनाताई असं ओरडू लागते आणि कला नैनाला बोलावून घेऊन एक जोरदार चापट नैनाला ठेवून देते आणि म्हणते, तुला लाज वाटली पाहिजे. तू राहुलसाठी आणि त्याच्यासोबत लग्न करून या घरामध्ये येण्यासाठी इतका खोटारडापणा कसं करू शकतेस? तू इतक्या खालच्या पातळीला कसं काय जाऊ शकतेस नैनाताई? आणि तू प्रेग्नेंट नसल्याचं नाटक करत आहे. त्या सौरवच्या मदतीने खोटारडे रिपोर्ट्स बनवून तू आम्हाला दाखवतेस का? तिथे अद्वैतसुद्धा आलेला असतो. अद्वैत म्हणतो, कला बरोबर आहे तुझं. आणि नैना, तू इतक्या खालच्या पातळीला कसं जाऊ शकतेस? माझा आत्ता कुठे कलावरती विश्वास बसत होता आणि तू मुद्दाम कलाविरोधात कारस्थान करत होतीस का? खरं तर अद्वैतने आता सौरवला सुद्धा चांदेकरांच्या घरी बोलवून घेतलेलं असतं आणि तिथे सौरवसुद्धा सर्वांसमोर खूप मोठा खुलासा करत म्हणतो की नैना ही प्रेग्नेंट नाहीये. कारण अद्वैतने सौरवला असा दमच दिलेला असतो की काही झालं तरी सौरवला खरंच बोलावं लागेल आणि जर तो खरं बोलला नाही तर नंतर तुला कधीच लायसन मिळू शकणार नाही आणि त्याचबरोबर तू परत आयुष्यामध्ये कधीच डॉक्टरकी करू शकणार नाही. आणि त्यामुळे सौरव आता सर्वांच्या समोर आलेला असतो आणि सर्व चांदेकर जमलेले असतात. आणि आता तिथे सौरव सर्वांसमोर खूप मोठ्या सत्याचा उलगडा करत म्हणतो की मी तुम्हाला एक गोष्ट खरं सांगू का? नैना ही प्रेग्नेंट नाही आहे. तिची प्रेग्नेन्सी खोटी आहे. मी आजपर्यंत तिला खोटे रिपोर्ट देत होतो, परंतु यामध्ये माझं काहीही नाही आहे. मी फक्त तिला रिपोर्ट बनवून दिले, कारण तिने मला धमकी दिली आणि ती मला म्हणाली की यानंतर आपण मिळून एकत्र लग्न करूयात. मी त्या राहुलला अद्दल घडवल्यानंतर त्याला डिवोर्स देऊन येऊन तुझ्याशी लग्न करेन असं मला नैना म्हणाली होती. आणि तिने मला गोड गोड बोलून प्रेमाचं नाटक करून हे सर्व काही माझ्याकडून करून घेतलं. खरंच माझं यामध्ये काहीही नाही आहे. त्यानंतर अद्वैत आणि आबा सौरवला बोलतात आणि त्याला तिकडून हकलून लावतात. तर आता सर्वजण नैनावरती खूप चिडलेले असतात. आबांना तर नैनाचा खूपच जास्त राग आलेला असतो. आबा म्हणत असतात की नैना, तू या चांदेकरांच्या घरामध्ये येण्यासाठी इतक्या खालच्या पातळीला जाऊ शकते हे मला आत्ता कळालं. तू खूप स्वार्थी आहेस आणि तू या सर्वाचा आळ आता कलावरती ढकलणार होतीस का? बघ कला, तुझी बहीण किती नीच आणि खोटारडी आहे. स्वतः सर्व काही कारस्थान करून ती आता तुला यामध्ये अडकवणार होती आणि तू तिची खूप काळजी करत असतेस ना. बघ आता तीच कसं वागत आहे. तेव्हा तिथे रोहिणी मात्र शांत असते, कारण तिला काही बोलताच येत नसतं. तरीसुद्धा ती नैनाला म्हणते की नैना, काय अगं असं करण्याची काय गरज होती? त्यानंतर तिथे आबा आता खूप चिडलेले असतात आणि ते रागाच्या भरात खूप मोठा निर्णय घेतात. आबा आता नैनाला म्हणतात की नैना, तू आज खूप मोठी चूक केली आहेस, त्यामुळे आता तू एक क्षणही या चांदेकरांच्या घरामध्ये राहायचं नाही, तू आत्ताच्या आता इथून निघून जा. आणि आता हे ऐकून नैनाला खूप मोठा धक्काच बसतो. तर आता नैना खरंच घराबाहेर जाणार का आणि पुढे अद्वैतकाला नैनाला बाहेर जाण्यापासून अडवणार का, हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार.